Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
येरळा नदीला पूर आल्यानं नगरपंचायत प्रशासनाचं नागरिकांना आवाहन. वडूज नगरपंचायत प्रशासनाद्वारे वडूज व पंचक्रोशीतील सर्व नागरिक यांना जाहीर आवाहनाद्वारे सूचित करण्यात आला असून सातारा जिल्हा खटाव तालुका आणि वडूज पंचक्रोशीमध्ये पावसाचा जोर पाहता तसेच जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार पुढील पाच ते सहा तास अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. तरी येरळा नदीकाठच्या व वडूज नगरीची जलवाहिनी येरळा नदीच्या काठावरील नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर करावे, तसेच काळजी घ्यावी. कोणत्याही क्षणी नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊ शकते. दरम्यान कोल्हापूर बंद पद्धतीचे सर्व बंधारे पाण्याखाली आहेत. सर्वांना हा सावधानतेचा इशारा देण्यात येत असून गरज पडल्यासच घराबाहेर पडा, विनाकारण पूल ओलांडून जाण्याचा धाडसीपणा करू नका. नागरिकांना कोणत्याही प्रकारची मदत लागल्यास तात्काळ मदत कक्ष राजेंद्र काटकर पंच्याण्णव एकोणऐंशी पंच्याहत्तर बारा एक्कावन्न, प्रसाद जगदाळे नव्याण्णव एकवीस सदतीस एकाहत्तर अठ्ठ्याहत्तर या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.